आमच्या चोपडा तालुक्याचे जनतेचे त्यांनी आवाज ऐकला पाहिजे. यासाठी आज आम्ही खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करतोय. खड्ड्यात खिचडी शिजवली आहे आणि आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. आमची विनंती आहे सरकारला की चोपड्या तालुक्याच्या लोकांचं प्लीज त्यांनी ऐकावं आणि आम्हाला न्याय द्यावा. सविस्तर असं आहे की आम्ही आता पाऊस जास्त प्रमाणात पडला. आधी जे काय थोड्या प्रमाणात जे खड्डे होते ते खड्डे पावसामुळे अक्षरशः वाहून निघून गेलेत. त्या खडी, माती, डांबर काहीही राहिलेलं नाहीये. तुम्ही पाहत असाल ते तापीचा पूल स्प्रिंग सारखं उडतंय. त्या ठिकाणी पूर्ण त्या रस्त्याची वाट लागलेली आहे. तिथं फक्त पूल आहे, काही दिवसात तो रस्ताही दिसणार नाही. अकुलखेडा आहे, अकुलखेड्याचा पूल बघा तुम्ही, त्या ठिकाणी तीच परिस्थिती. आपण ज्यावेळेस निमगाव गव्हाणकडे जातो तो पूर्ण रस्ता बघा. हे जे चोपडा तालुक्यातले जे रस्ते आहेत ना, आम्हाला सरकारला विनंती आहे लवकरात लवकर करावे आणि आमचे सुरक्षेचा विचार करावा. आम्ही रस्ता मागतोय आज त्यांच्याकडून, आम्ही विनंती करतोय की आम्हाला आमचा रस्ता, आमचा अधिकार आहे तो आम्ही मागतोय. आम्ही इन्कम टॅक्स भरतो. चोपडा तालुक्यातली जनता कुठेच मागे नाहीये. ते शासनाने दिलेले सगळे नियम अटी सर्व पूर्ण केल्यानंतरही आम्हाला अशी सुविधा मिळत असेल तर आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतोय.